अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं लाखो हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं. याशिवाय ट्रॅक्टर, करबाकुटी आणि घरातील जीवनावश्यक वस्तू, वाहनं वाहून जाऊन हजारो कोटींचं नुकसान झालं. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी राज्यातील सुमारे 39 लाख शेतकऱ्यांना 2215 कोटी रुपयांच्या मदतीची घोषणा केली. ही रक्कम काही दिवसात बँक खात्यामध्ये जमा होईल असं सांगितलंय. प्रत्यक्षात मात्र ही मदत जून ते ऑगस्ट या 3 महिन्यात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठीच आहे. सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबाबत एक रुपयाही जाहीर झाला नाही. त्यामुळे राज्य सरकारनं अतिवृष्टीनं अनुदान जाहीर करण्यात चालाखी केली असून ही घोषणा आकड्याची बनवाबनवी व संभ्रम निर्माण करण्यास असल्याची चर्चा आहे. राज्य सरकारने मंगळवारी 23 सप्टेंबर रोजी अतिवृष्टी अनुदानापोटी 1133 कोटी रुपयांच्या निधीला मान्यता देणारा शासन निर्णय प्रसिद्ध केला. तर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी 2215 कोटी दिल्याचं पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. त्यापैकी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना 1829 कोटी रुपये वितरित केले असून 31,65,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर निधी जमा होणार आहे. उर्वरित रक्कम आहे ती 2 ते 3 दिवसामध्ये जमा होईल असं आश्वासनही त्यांनी दिले. पण हे मदत जून ते ऑगस्ट दरम्यानच्या नुकसानीसाठीच आहे. त्यामुळं नुकसान नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे पाण्याखाली पिकं असलेल्या मराठवाड्यासह सोलापूर, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या मदतीचा लाभ मिळणार नाही हे स्पष्ट झाले. पुढील काळात पंचनामे प्राप्त झाल्यानंतर मदत जाहीर होण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये जून ते ऑगस्ट दरम्यानच्या अतिवृष्टीची मदत ही 2 ते 3 महिन्यानंतर केली जाते, म्हणजेच ही तातडीची मदत नाही, त्यांना ही अद्याप शेतकऱ्यांपर्यंत ती पोहोचली नाही. अतिवृष्टी अनुदानाचा दर आणि निकष बदलून शेतकऱ्यांना कमीत कमी मदत कशी मिळेल याचा जून महिन्यातच सरकारने विचार केला. त्यामुळे संबंधित शेतकऱ्यांना एकरी 2 ते 3 हजार रुपये मदत मिळेल असं एका अधिकाऱ्याने नाव न सांगण्याच्या अटीवरून सूत्रांशी बोलताना सांगितले.